उपास म्हटलं म्हणजे लगेच आपल्या डोळ्यासमोर येतात ते पदार्थ म्हणजे साबुदाण्याची खिचडी किंवा वरईचा भात, नाही तर बटाट्याची भाजी. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने हेच इन्ग्रेडियंट्स वापरून आज थोडं वेगळ्या पद्धतीने आपण छान मसाला चीज पुरी अशी बनवणार आहोत. सर्वप्रथम त्यासाठी आपण मध्यम आकाराचे 3 ते 4 बटाटे घेऊन त्या बटाट्यांचं साल काढून घेऊया. नंतर मध्यम आकाराचे त्याचे आपण तुकडे हे तयार करून घ्यायचं. तर या पद्धतीने आपण तुकडे हे संपूर्ण बटाट्याचे तयार करून घेतले. लगेच साईडला यांना आता आपण उकडून घेणार. डायरेक्टली आपण कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या करून अगदी मऊसूत शिजवून घेतला तरी काही हरकत नाही, नाहीतर ह्या पद्धतीने उकडून घेतला तरी काही हरकत नाही. तर साईडला लगेचच आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण कट करून घेतलेले संपूर्ण बटाटे घालून आता मंद आचेवरती यांना छान मऊसूत असे आपण शिजवून घेणार. आता आपले बटाटे हे साईडला शिजेपर्यंत लगेच यासाठी लागणारं पीठ तयार करून घेणार. त्यासाठी इथे अर्धा वाटी भगर, लगेच अर्धा वाटीला अगदी थोडे कमी इथे मी साबुदाण्याचं प्रमाण घेतले. साबुदाणे आणि भगराचं प्रमाण समप्रमाणात घेतलं तरी काही हरकत नाही किंवा कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. आपण साबुदाणे अगदी थोड्या वेळ म्हणजे 2 ते 3 मिनिटंच आपण त्यांना भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे आपल्याला जे पीठ तयार करायचं आहे मिक्सरवरती अगदी ते सहज तयार होईल, त्यासाठी आपण यांना भाजून घेतोय. जर आपल्याकडे तयार पीठ असेल तर खूप चांगलं, म्हणजे अगदी छान असे आपले ते पुऱ्या ह्या तयार होतील. तर त्यानंतर लगेच आपण एका प्लेटमध्ये काढून त्याला व्यवस्थित पसरून पूर्णपणे आपण आता यांना गार करून घेणार आहोत. गार झालेले भगर आणि साबुदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला जेवढं शक्य आहे तेवढं बारीक पीठ करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. म्हणजे तेवढं जास्ती बारीक पीठ केल्यामुळे खूप छान असे त्याला बाइंडिंग येते. तर आपलं अगदी छान असं बारीक भगर आणि साबुदाण्याचं पीठ हे तयार झाले. जर जाडसर वाटत असेल तर चाळणीने गाळून घेतलं तरी काही हरकत नाही. आता बाइंडिंगसाठी लागणारं पीठ तयार झाले आणि साईडला आता आपले बटाटे देखील उकळून तयार झाले. अगदी छान मऊसूत असे आपले बटाटे शिजून तयार आहे. ह्या पद्धतीने देखील आपण चेक करून घेऊ शकतो किंवा सुरीच्या सहाय्याने आपण चेक करून घेऊ शकतो. लगेचच गॅस हा बंद करायचा आणि ह्या पाण्यातले बटाटे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपले बटाटे हे लवकर गार होतील आणि जर जास्त वेळ पाण्यात ठेवले नंतरून ते पाणी जास्ती धरून ठेवतात आणि त्यामुळे बाइंडिंगसाठी जास्तीचं पीठ आपल्याला लागतं. तर आता आपले बटाटे देखील पूर्णपणे गार झाले. तुम्ही डायरेक्ट मॅश करून घेतले तरी काही हरकत नाही किंवा बारीक किसणीने याला किसून घेतलं तरी काही हरकत नाही. पण आता मी डायरेक्ट किसणीने किसून घेणार आहे. ह्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण पुरी करू ना अजिबात ती मध्ये फाटणार वगैरे नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण मॅश करून घेतो पण थोडाफार तरी तुकडा आपला बटाट्याचा हा राहून जातो आणि त्यावेळेस आपण पुरी बनवतो त्यावेळेस आपल्याला त्याचा त्रास होतो. म्हणून आता मी संपूर्ण बटाटे हे आता किसून घेते. तर आता आपले बटाटे हे किसून झाले. लगेच त्याच किसणीने आपण एक आता चीज हे किसून घेणार. चीज आपल्याला कितपत आवडतं त्यानुसार आपण कमी जास्त ह्या पुरींमध्ये टाकून घेऊ शकतो. अप्रतिम अशी ही मसाला चीज पुरी तयार होते. नक्की तुम्ही एक वेळ तयार करून बघा. अगदी छान असं आपले ही पुरी तयार होते. तर त्यानंतर चीज देखील आपण त्याच किसणीने अगदी बारीक असं किसून घेतले आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये आता आपण काही मसाले टाकणार आहोत. जे तुम्ही उपासाला खात नसाल ते मसाले किंवा चीज देखील तुम्ही खात नसाल तर ते देखील आपण स्किप करून किंवा इतर वेळेस मुलांना आपण मधल्या वेळेसमध्ये खाण्यासाठी देखील यांना देऊ शकतो. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरे पावडर घातले. अगदी छान चटपटीत चव येण्यासाठी, झणझणीत चव येण्यासाठी चिली फ्लेक्स घातले. डायरेक्ट हिरवी मिरची किंवा लाल तिखट घातलं तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि छान चव येण्यासाठी इथे मी आपलं नॉर्मल मीठ न वापरता काळ्या मिठाचा वापर करते. जर आपल्याकडे काळं मीठ नसेल तर नॉर्मल मीठ वापरलं तरी काही हरकत नाही. हे संपूर्ण मसाले आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जर आपण उपासानिमित्ताने नसेल बनवत तर मधल्या वेळेसमध्ये मुलांना चटपटीत खाण्यासाठी जर आपण बनवून देत असाल तर त्यावेळेस पुन्हा आणखी आपण याच्यामध्ये थोडेफार अगदी बारीक किसून घेतलेले व्हेजिटेबल टाकून घेऊ शकतो किंवा थोडेसे मसाले आणखी वेगळे घातले तर अप्रतिम असं ते चवीला लागतं. यामध्ये हर्ब्स किंवा काळी मिरी पावडर घातल्यामुळे खूप छान असं आपलं ते तयार होतं. लगेच आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं ते पीठ आपण यामध्ये अगदी थोडं थोडं घालत घट्टसर गोळा होईपर्यंत आपण पीठ हे टाकत जाणार. जेवढं शक्य आहे तेवढं आपण पीठ टाकून ते आता गोळा हा तयार करून घेतला आहे. लगेच आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून पुन्हा आणखी याला व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित छान मऊसूत असा आपण गोळा हा तयार करून घेणार. ह्या पद्धतीने अगदी जास्त सैलसर किंवा अगदी घट्टसर अशा पद्धतीचा आपण गोळा हा तयार करून घ्यायचा. जसं आपण नेहमी कणिक मळून घेतो अगदी तसंच मऊसूत आपण याचं कणिकही मळून घेतलंय. आता आपले कणिक हे तयार झाले. लगेच आपण आता याची पुरीही तयार करून घेणार. पुरी बनवण्यासाठी एक प्लॅस्टिकच्या कागदाचा आपण वापर करणार आहोत. जर डायरेक्टली आपण प्लॅस्टिकचा कागद नसेल वापरत तर याच्या जागेवरती फॉईल पेपर वापरला तरी काही हरकत नाही. तर लगेच कागदाला आपण तेल हे लावून घेतले जेणेकरून आपलं मिश्रण हे चिपकता कामा नये. लय मध्यम आकाराचा गोळा घेऊन लगेच आता आपण पुरीही तयार करून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचा गोळा घेतलाय. त्यानंतर लगेच आपण लाटण्याच्या सहाय्याने अगदी जास्ती जाडही नाही आणि अगदी जास्ती बारीकही नाही अशी पुरीही आपण लाटून घेणार. तेलामध्ये तळून घेतली तरी काही हरकत नाही, पण आज आपण अगदी कमी तेलामध्ये फक्त ही पुरीला भाजून घेणार आहोत. तर त्यानंतर ह्या पद्धतीने आता मी हे लाटून घेतले आणि लाटून झाल्यानंतर लगेच आपण आता याला गोल आकाराने कट करून घेणार आहोत. तर एक अशा पद्धतीचे भांडं घेऊन आणि किंवा आपल्याकडे जर कटर असेल तर कटर घेऊन ह्या पद्धतीने आपण याला आता कट करून घ्यायचं आणि जे जास्तीचं पीठ होतं ते आपण आता काढून घेऊया. तर अगदी परफेक्ट अशी आता आपली पुरी ही तयार झाली. पुरी भाजण्यासाठी साईडला मी छोटं पॅन गरम करून घेतले, तव्यावरती भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. तर लगेच आपण अगदी थोडंसं तेल, तूप किंवा बटर देखील आपण लावून भाजून घेतली तरी काही हरकत नाही. तर लगेच आता आपण ही पुरी दोघीही साईडने अगदी कमी तेल लावून हिला भाजून घेणार आहोत. तर मुलांना देखील आपण अगदी चटपटीत असं काही खायला मागितलं म्हणजे मुलांना लगेच आपण तयार करून देऊ शकतो किंवा मुलांना शाळेच्या डब्यासाठी देखील आपण हे तयार करून देऊ शकतो. अगदी चविष्ट अशी आपली ही चीज मसाला पुरी ही तयार होते. नक्की तुम्ही उपवासाच्या दिवशी ही चीज पुरी तयार करून बघा, अगदी छान चविष्ट अशी ही तयार होते. नेहमी आपण साबुदाण्याची खिचडी, भगर खाऊन कंटाळला असाल तर नक्की या पद्धतीची पुरी तयार करून खाऊन बघा. तर अगदी परफेक्ट अशी आपण आता दोघीही साईडने अगदी थोडं थोडं तेल लावत तिला भाजून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण आता ही पुरी दोघीही साईडने छान खमंग होईपर्यंत आपण हिला भाजून घेणार आहोत. तेलामध्ये देखील आपण हिला तळून घेऊ शकतो, पण ती साबुदाण्यांमुळे थोडंसं तेलकट अशी तयार होते आणि आपल्या शरीरासाठी अगदी तेल हे घातक असल्यामुळे आज आपण अगदी कमी तेलामध्ये छान अशी खमंग होईपर्यंत ही मसाला पुरी दोघीही साईडने भाजून घेतली. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण पुऱ्या ह्या तयार करून भाजून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण पिठाच्या पुऱ्या ह्या तयार करून घेतल्या. जेवढ्या दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढ्या छान खमंग चविष्ट अशी आपली पुरी ही तयार होते. आपण यासोबत अगदी वेगवेगळ्या प्रकारचे चटणी, सॉस आपण खाऊन घेऊ शकतो.